वडोदरामध्ये दोन पाणीपुरी कमी मिळाल्या म्हणून एका बाईंनी सूरसागर झीलजवळ रस्त्यावरच आंदोलन सुरू केलं. तर गोष्ट अशी की एक बाई 20 रुपयांची पाणीपुरी खायला गेल्या. सहा पाणीपुरी मिळायला हव्या होत्या, पण काय झालं, त्यांना फक्त चारच मिळाल्या. बाईंचा संताप सातव्या आसमानावर गेला आणि त्यांनी लगेच मागणी केली की अजून दोन द्या. पण पाणीपुरीवाल्याने थेट नकार दिला आणि मग काय, बाईंनी तिथेच रस्त्यावर बसून आंदोलन सुरू केलं. मला माझ्या दोन पाणीपुरी द्या, नाहीतर हा ठेला इथून हटवा, अशी सुद्धा त्यांनी मागणी केली. आता यात गंमत म्हणजे त्यांच्या या दोन पाणीपुरींच्या वादामुळे सगळा रस्ता जाम झाला. गाड्यांच्या रांगा लागल्या, लोक हैराण झाले. पोलीस देखील आले. बाईंना समजवायचा खूप प्रयत्न केला, पण त्या काही ऐकायला तयारच नव्हत्या. अखेर पोलिसांना पाणीपुरीवाल्यालाच ठेला हटवायला सांगावं लागलं. म्हणजे बघा बरं, दोन पाणीपुरी कमी दिल्या आणि प्रकरण थेट रस्त्यावर आंदोलनापर्यंत पोहोचलं. खरंच असल्या गोष्टी ऐकून डोकं बिरबिरतं की हसू आवरत नाही. मग मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? दोन पाणीपुरी कमी मिळाल्या तर इतका गोंधळ करायला हवा का, की चला जाऊ द्या असं म्हणायला हवं? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच गमतीशीर बातम्यांसाठी माझी मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.